नमस्कार मित्रांनो, हल्ली शेतीमध्ये बरीचशी प्रगती होत आहे आणि आधुनिक यंत्रसामुग्री शेतीमध्ये येत आहे. तर असंच एक बी पेरण्यासाठी बी पेरणी यंत्र आणि ज्यामधून बी पण पेरलं जातं आणि ज्यामधून खतंही घातली जातात, तर असं एक सुधारित यंत्र या भीमा कृषी प्रदर्शनामध्ये आलेलं आहे आणि आपण त्याची माहिती घेणार आहोत. तर यामध्ये सर्व प्रकारचं बियाणं आपण शेतामध्ये पेरू शकता आणि जर आपली मोठी शेती असेल तरी आपल्याला ते सहज शक्य आहे. तर आपण पाहूया.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव राहुल कुंभार.
हां.
विजय कृषी अवजारे इचलकरंजी यांनी भीमा कृषी प्रदर्शन 2024 या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. बऱ्याचशा ॲग्रिकल्चरमध्ये यूज होणाऱ्या मशिनरी इथे प्रदर्शनामध्ये लावलेल्या आहेत. त्यामध्ये नवनवीन यंत्र आपण शेतकऱ्यांना पुरवत असतो. त्या यंत्रामध्ये ह्यावर्षी आपण बी पेरणी यंत्र आणलेले आहे, बियाणं पेरणी. त्यामध्ये तुम्ही मका, भुईमूग, हरभरा असे जे दाणेदार बिया येतात ते पेरणी करण्याचं काम करू शकतो.
बरं.
त्यामुळे वेळेची बचत होते व बिया एक प्रमाणात पेरल्या जातात. त्याचं अंतर ॲडजस्टेबल आहे,
म्हणजे स्पेसिंग वगैरे ॲडजस्ट होत आहे का?
अंतर ह्याचं ॲडजस्टेबल आहे.
हां हां.
ते तुमचं 6 इंचापासून 12 इंचापर्यंत ॲडजस्टेबल होतं असं ह्याप्रमाणे.
बरं.
आणि अगदी तुम्ही 3 बिया किंवा 4 बिया अशा ह्या प्रमाणात त्याचं पेरणी करू शकता.
बरं.
एक माणूस साधारण दिवसात एक दिवसामध्ये चालला तरी 2 एकर पेरणी करू शकतो आरामामध्ये.
सहज. बरं. आणि त्याचं ते दाणे कुठून घालायचे?
असं हे नवनवीन यंत्र आहे. ते यामधून त्याच्या बिया टाकल्या जातात आणि ह्या त्याच्या असे बॅरल येतात त्याला दाणे टाकण्यासाठी.
हां. बरं बरं बरं.
जी बियाण्याची साईज असेल तर यामध्ये तुम्ही चकती बसते साईडला, हे वेगवेगळ्या साईज येतात बियाण्याच्या आकारानुसार, त्यानुसार ते बी पडलं जातं.
हां. बरं. हां. बरोबर.
तुमच्या एक बियाण्यापासून म्हणजे एक मका टाकायचा झाला तर एक मका पडतो, 2 पडायचा असेल तर 2 किंवा 3 शेंगदाणे, 4 शेंगदाणे असं ह्या प्रमाणात पडतं.
म्हणजे आपण ते ठरवू शकतो, एक टाकायचा की दोन टाकायचा.
प्रत्येक बियाण्याच्या ॲडजस्टनुसार ते चकती चेंज करता येते.
आणि आधी सगळं शेत तयार करून घ्यायचं.
आधी शेत तयार करून घ्यायचं, वापसा झाला की किंवा पाऊस पडला त्यानंतर आपण पेरणी करतो. आपल्याला पेरणी योग्य घात आली की आपण त्यात बियाणे भरून टाकून घ्यायचं. कमी वेळेत जास्त काम होतंय, कमी खर्चिक आहे. त्याच्यानंतर अशा नवनवीन ह्यामध्ये परत बियाणं प्लस खताचंही मशीन आपल्याकडे आहे.
हे बियाणं प्लस खत.
बियाणं प्लस खतं,
म्हणजे खतं पण आहे त्याच वेळेला.
खतं पण टाकणार त्याच वेळेला आणि बियाणं पण पेरणी, पेरणी प्लस खत, म्हणजे दोन्ही काम एका वेळेला होणार.
हां, दोन्ही आहे. म्हणजे मोठे ज्याची शेती आहे त्याला पण उपयोगी आहे ते.
हो हो, त्यामध्ये फर्टिलायझर बसतं, ह्यामध्ये तुमचं बियाणं बसतं.
हां हां. ह्यात फर्टिलायझर आणि ह्यात बियाणं. बरोबर.
त्यालाही तसे चकत्या येतात चेंज करण्यासाठी, हे असे वेगवेगळे बियाण्याच्या अडचणीनुसार येतात.
बरं. हां
4-5 प्रकारच्या चकत्या येतात.
हां. कुठल्या कुठल्या म्हणजे पेरण्या होऊ शकतात? मका, बारीक धान्य पण,
त्यामध्ये बारीक एकदम धान्य तुमचा मका, भुईमूग, मका, मूग पण होऊ शकतं, सोयाबीन होऊ शकतं.
म्हणजे मूग वगैरे, मूग, सोयाबीन.
मूग, सोयाबीन, मका, हरभरा, तूर ही बियाणं यात पेरली जाऊ शकते.
हां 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 हां.
सध्या शेतीमध्ये मजूर मिळत नाहीत किंवा मजुरांची कमतरता आहे आणि अशावेळी शेती करणं फार अवघड झालेलं आहे. पण मजूर नसले तरी हल्ली अशी काही सुधारित यंत्रसामुग्री निघालेली आहे की ज्यामुळे आपण एक मजूर देखील 2-2 एकरामध्ये बियाणं पेरू शकतो किंवा 2-2 एकरामध्ये याच मशीनच्या सहाय्याने खतं देखील घालू शकतो. आणि विविध प्रकारचं धान्य जर आपल्याकडं असेल आणि आपली शेती असेल तर आपण अशी मशिनरी जर आपण विकत घेतली आणि त्याचा आपण उपयोग केला तर आपल्याला आधुनिक पद्धतीने शेती करता येईल आणि आपल्याला जरी मजूर कमी असले किंवा मजुरी जरी मिळाली नाही तरी आपण आपलं कोणतंही शेतीचं काम थांबणार नाही. तर असे मार्केटमध्ये अशी मशिनरी आलेली आहे आणि भीमा कृषी प्रदर्शनामध्ये अशा नवीन नवीन आधुनिक मशिनरी विक्रीसाठी ठेवलेली असते, त्याची माहिती आपल्याला इथं नक्कीच मिळत असते. परंतु काही लोकांना जर या प्रदर्शनामध्ये येणं शक्य झालं नसेल तर त्यांनी या व्हिडिओद्वारा या मशीनची माहिती घ्यावी आणि आपल्याला जर हे मशीन पाहिजे असेल तर आपण विक्रेत्याशी संपर्क साधावा आणि जेणेकरून आपल्याला कमी खर्चामध्ये किंवा कमी लेबरमध्ये आपल्याला आपल्या शेतामध्ये पाहिजे तशी वेळच्या वेळी पेरणी करता येईल, तसेच खतं घालता येतील. तर आपण हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर आपण आमचं VSK Paryatan channel नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आम्हाला आपल्याला आमचे पुढील व्हिडिओ देखील पाहता येतील. VSK पर्यटनद्वारा विनायक कुलकर्णी. आपल्याला आमच्या चॅनलवरून नवीन नवीन यंत्रसामुग्री तसेच गृहोपयोगी वस्तू तसेच मार्केटमध्ये नवीन कोणत्या वस्तू आल्या तर त्याचे आमच्या यूट्यूबद्वारा आपल्याला माहिती देत असतो. तसेच कोल्हापूरच्या आसपास असणारी प्रेक्षणीय स्थळे तसेच विविध मंदिरे, पुराण काळातील मंदिरे याचीसुद्धा माहिती आपल्याला आमच्या VSK Paryatan या चॅनलवर मिळेल. तर त्यासाठी आपण आमचं VSK channel हे सबस्क्राईब करा आणि आपण आमचं VSK चॅनलवरचे व्हिडिओ जरूर पहा. धन्यवाद.